पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावर मयूर फाटा येथे अवजड ट्रेलरची मोटरसायकलला धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात बुधवारी दुपारी 12:30 वाजेच्या दरम्यान झाला. आरिफ मोहम्मद हिसाफ बेपारी, वय वर्ष 25, राहणार सदर बाजार, कोल्हापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. आसिफ आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 09 AT 7869ने शिरोली औद्योगिक वसाहत येथील मयूर फाटा हा ब्रिज ओलांडून औद्योगिक वसाहतीमध्ये जात असताना पुण्याच्या दिशेने जाणारा ट्रेलर क्रमांक RJ 06 JD 8856ची त्याला धडक बसली. त्या ट्रेलरचे चाक त्याच्या अंगावरून गेल्यामुळे तो गंभीररित्या जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आरिफ हा गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये कामाला होता. कामानिमित्त शिरोली औद्योगिक वसाहतीमध्ये आला असताना त्याचा हा अपघात झाला. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात दाखल केली आहे.